सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ब्रेन ट्रेन एज्युकेशन फाउंडेशन आणि ब्लिक्स रोबोटिक एज्युकेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रोबोटिक आणि कोडिंग टीचर सर्टिफिकेशन कोर्ससाठी पहिल्या बॅचचा शुभारंभ शिक्षिका भगिनींना रोबोटिक किट देऊन करण्यात आला. हा सोहळा नाशिकची ग्रामदैवत श्री कालिका माता मंदिर देवस्थान यांच्या आवारातील कॉन्फरन्स हॉलमध्ये संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून कालिका माता मंदिर देवस्थानचे अध्यक्ष केशवअण्णा पाटील, स्पेस सायन्स आणि टेक्नॉलॉजी यांच्या अभ्यासिका आणि तज्ज्ञ अपूर्वा जाखडी, महिला उद्योजिका आणि समाजसेविका दीपाली चांडक, LD Patil international स्कूलच्या संस्थापिका ज्योती पाटील, उद्योजक आणि उद्योग मार्गदर्शक श्रीकांत पाटील यांच्या उपस्थितीत ब्रेन ट्रेन एज्युकेशनचे सभासद आणि शिक्षक भगिनींना रोबोटिक टीचर ट्रेनिंग किट सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आले आणि पहिल्या बॅचच्या प्रशिक्षण वर्गाला प्रारंभ झाला.
कुठून आलंय ना बरोबर?
हो.
फोटो येतोय का?
ते दिसलं.
ताई, थोडं इकडे सरका ना. अपूर्वाताई.
हा, म्हणजे कमी फीज मध्ये कसं शिकवता येईल याच्यामुळे खास अर्चना ताई आराम असला तरी त्या घेऊन जायच्या, आजार आश्रमात शिकवायला जायच्या. ताई या ना, अपूर्वा ताई. अर्चना ताई.
दरम्यान यावेळी ब्रेन ट्रेन एज्युकेशनचे नरेंद्र निकुम, त्याचबरोबर स्पेस सायन्स आणि टेक्नॉलॉजी यांच्या अभ्यासिका आणि तज्ज्ञ अपूर्वा जाखडी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार. आज आम्ही इथे सगळे एका कार्यक्रमासाठी आलेलो आहे. खास कार्यक्रम अशासाठी की रोबोटिक्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्याची एक ट्रेनिंग किट जे ब्लिक्स नावाच्या ऑर्गनायझेशननी तयार केलेली आहे आणि त्या इथल्या सर्व टीचर्स ज्या आहेत, अबॅकस आणि मॅथमॅटिक्स, सायन्स शिकवणाऱ्या ह्या टीचर्स आहेत, त्यांना ह्या किट्स ह्याचं डिस्ट्रीब्युशन केलं. खरं तर हे ब्रेन ट्रेन अकॅडमी जी आहे त्याचे निकुम सर यांनी ह्या इनिशिएटिव्ह घेतलेला आहे आणि मला खूप आनंद होतोय की अशा प्रकारची ही किट जी आहे तर त्याचं बऱ्याच प्रकारचे एक्सपेरिमेंट्स आहेत, ते मुलांना त्याचं ट्रेनिंग घेऊन मुलांना, स्टुडंट्सना हे डिस्ट्रीब्यूट करणार आहोत, आपण हे शिकवणार आहोत. तर हे खरं तर काळाची गरज आहे, कारण आजकाल आपण बघतो स्पेस सायन्स टेक्नॉलॉजी असो नाहीतर इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी, मॅन्युफॅक्चरिंग सेटअप, सगळीकडेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्सचा वापर होतो. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे जे टूल्स आहेत त्याचा असेंबल करून एक प्रकारची ट्रेनिंग दिली जाईल. आणि हे बघून खूप छान वाटतं, कारण ह्यामध्ये एक इनोव्हेटिव्ह गोष्टी पण शिकायला मिळतील स्टुडंट्सना. तर या टीचर्स स्वतः शिकून ट्रेनिंग घेऊन मुलांना शिकवणार आहेत. हे बघून खूप आनंद होतोय आणि खरं तर हा एक खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे. मला असं वाटतंय प्रत्येक शाळेच्या टीचरनी, मॅथ्स स्टेम टीचर्स पर्टिक्युलरली, त्यांना या अशा प्रकारच्या किटची खरी गरज आहे. आणि मला असं वाटतं हा एक खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे मुलांना नवीन इनोव्हेटिव्ह टेक्निक्स शिकवण्यासाठी पण आणि शिकण्यासाठी आणि नवीन प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या एक्सपेरिमेंट्स करायची संधी मिळालेली आहे. तर सगळ्या टीचर्स ज्या आहेत इथे उपस्थित टीचर्स, त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि पर्टिक्युलरली मला निकुम सरांचं त्यांना अभिनंदन करायचं आहे इथे, कारण अशा वेगळ्या प्रकारची एक युनिक आपण प्रोजेक्ट आणि हे म्हणू शकतो, त्यांनी हे इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे. त्यांचं पण खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन सर. आणि सगळ्याच टीचर्स ज्या इथे उपस्थित आहेत त्यांना पण माझ्याकडून शुभेच्छा. Thank you.
So thanks Apurva ma'am, Anna Patil, तसेच ज्योतिताई, त्याच्यानंतर दीपालीताई आणि श्रीकांत पाटील सर. आजच्या या एक नवीन इनिशिएटिव्ह नाशिकमध्ये ब्रेन ट्रेन एज्युकेशन घेऊन आलंय की AIच्या जमान्यामध्ये आर्टिफिशियल जे काही नॉलेज आहे ते हँड्स ऑन एक्सपिरियन्स व्हावं, विद्यार्थ्यांनी बेसिक बेसिक रोबोटिक कन्सेप्ट शिकाव्यात, कोडिंग शिकावं, यापर्यंत हे नॉलेज पोचवण्यासाठी आम्ही एक छोटा प्रयत्न करतोय ब्लिक्सच्या माध्यमातून. ब्लिक्सने आम्हाला टेक्निकल सपोर्ट दिला आणि आम्ही टीचर्सना ट्रेन करून विद्यार्थ्यांपर्यंत नॉलेज पोचवायचं आहे. लवकरच नाशिक आणि महाराष्ट्रात आपल्याला या माध्यमातून 500 शिक्षकांना ट्रेन करायचं आहे. म्हणून मी असं एक आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा मेसेजच्या माध्यमातून तमाम ज्या शिक्षक भगिनींना शिकून शिकवायचं त्यांना अपील करेल की आमच्याबरोबर या, शिका आणि विद्यार्थ्यांना हे नवीन जमान्याचं जे काही नॉलेज आहे, रोबोटिक असेल, कोडिंग असेल, AI technology असेल, ते आपण शिकू आणि शिकूया. So thank you.
या उपक्रमाप्रसंगी ब्रेन ट्रेन एज्युकेशनच्या शिक्षिका कीर्ती माळी, प्रतिभा गांगुर्डे, प्रमिला गांगुर्डे, मनीषा तांबे, ऋतुजा घोणे, वर्षा गायकवाड, ललिता जाधव, सविता पगारे, अर्चना चव्हाण, प्रज्ञा पाटील, सारिका डबे, पूजा पोरजे, नीलम बर्वे, सारिका सावंत, योगिता आहेर, प्राजक्ता इंगोले, जयश्री खरे, वैशाली मोरे, योगिता जाधव, अश्विनी खोडके, प्रवीणा गोडसे, मोनिका धारबळे, योगिता नवरे, सुरेखा साबळे, मीना ढिकले, रुपाली राणे, रुपा बोराडे, प्रियंका धनवटे या सर्व शिक्षक भगिनींनी प्रशिक्षणासाठी सहभाग नोंदवला. यावेळी ब्रेन ट्रेन एज्युकेशनचे नरेंद्र निकुम तसेच रुपाली फुले, नंदिनी निकुम आणि ब्लिक्स एज्युकेशनतर्फे तज्ज्ञ प्रशिक्षक अब्बास गबाजीवाला तसेच ट्रेनर अमृत कौर, नक्किया परादावाला आणि छाया काटकर यांचे मार्गदर्शन प्रशिक्षणार्थींना लाभणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.